बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मी कॉम्रेड सम्राट मोरे, शक्तीपीठ महामार्ग विरोधी कृती समितीच्या वतीनं आज अजितदादांना स्मरणपत्र द्यायचं नियोजन आम्ही केलं होतं. निवडणुकीच्या पूर्वी अजितदादा उपमुख्यमंत्री असताना आम्ही त्याला कोल्हापूरच्या विश्रामगृहावर भेटलो होतो. त्यावेळी त्यांनी शक्तीपीठ महामार्ग रद्द करतो असं आश्वासन दिलं होतं. त्यावेळी ते असे म्हटले पण होते की अर्थमंत्री मीच आहे आणि या शक्तीपीठ महामार्गाला पैसे कोण देणार. परंतु मला आता वाटतंय की त्यांचीसुद्धा भाषा निवडणुकीनंतर बदललेली आहे. लोकांचं फक्त मतं घ्यायची आणि त्यानंतर भाषा बदलायची. आता त्यांची भाषा म्हणते पुरंदर विमानतळाला शेतकऱ्यांनी विरोध केला, पैसे दिल्यावर त्यातले शेतकरी 60% शेतकरी त्यांच्या बाजूने गेले. असं काही नाही आहे. शक्तीपीठ महामार्गाला आपण सगळं बघतोय, गेले 1.5 वर्ष आमचं आंदोलन चालू आहे आणि शक्तीपीठ महामार्गाला 100% महाराष्ट्रात विरोध आहे.
दादांनी आता तुमच्याशी काय संवाद साधला ते
दादाने आम्हाला आता प्रश्न विचारला की तुमची जमीन किती म्हणजे जात्या. आम्ही इथं बाधित शेतकरी, आमच्या प्रत्येक शेतकऱ्याची जमीन जात्या. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की मुंबई दौऱ्याच्या वेळी मी ते सांगतो आणि त्यांनी असं सांगितलं की ज्यांना तुम्ही निवडून दिलं ते आता शक्तिपीठाच्या बाजूने आहेत. मग आम्हाला तुमच्या माध्यमातून असं आवाहन करायचं आहे, निदान या लोकप्रतिनिधी एकदा जाहीर करावं की शक्तिपीठाच्या बाजूने आम्ही आहे, म्हणजे देवेंद्र फडणवीसच्या बाजूने आहे, काही लोकांच्या बाजूने आहे. या लोकप्रतिनिधीसुद्धा एकदा जाहीर करण्याची वेळ आलेली आहे.
अजितदादांनी देखील भूमिका बदलली
हां, असंच आताच्या प्रथम घडीला असंच वाटतंय की अजितदादांनी सुद्धा आता आपली भूमिका बदललेली आहे. आम्ही त्यांना स्मरणपत्रात लिहिलं आहे, आम्ही अगदी एखाद्याला सन्मानपत्र देतात त्या पद्धतीनं मी ते सोशल मीडियावर पाठवीन स्मरणपत्र त्यांना दिलेलं आहे की आपली ख्याती शब्द पाळणाऱ्या नेता अशी आपली ख्याती आहे, परंतु आपण सुद्धा शब्द फिरवायला आहे किंवा थोडं बदलायला आहे, याबद्दल आम्हाला खेद वाटतोय आणि अजित पवारांनी आपला दिलेला शब्द पाळावा अशी मी त्यांना विनंती करतो.